नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दिवाळी किंवा होळी, लग्नाचा शुभप्रसंग असो किंवा सवासणीचं जेवण, अशा वेळी ही पूर्णान्न म्हणून puranachi poli नैवेद्यासाठी बनवली जाते. प्रत्येक शुभप्रसंगाची सुरुवात गोडाच्या या पदार्थाने महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरामध्ये केली जाते. गावरान पद्धतीने झणझणीत अशी आज आपण katachi Amati, बिना फोडणीचं वरण आणि gulvani तिप्पट पुरण भरून मैद्याचा वापर न करता टमटमीत फुगणारी गुबगुबीत दोन दिवस मौसूद राहणारी puranachi poli आज आपण बनवणार आहोत. नऊ शिक्यांसाठी अगदी डिटेलमध्ये संपूर्ण रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता आपण सुरुवातीला डाळ शिजायला ठेवूया. त्यासाठी एक ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये दोन वाट्या हरभऱ्याची डाळ काढलेली आहे. वजनी ही डाळ करेक्ट अर्धा किलो आहे. डाळ आपल्याला निवडून घ्यायची आहे. हिरवी डाळ असेल तर ती बाजूला काढायची आहे. या पद्धतीने डाळीमध्ये जर डोळे असतील, डोळे म्हणजे जी डाळ टरफलासहित तुम्हाला दिसत आहे ती आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे. त्या डाळी काय होतं, पुरणामध्ये अगदी छान गीर शिजत नाहीत आणि जी आपण katachi Amati बनवणार आहे त्यासाठी जो येळ काढणार आहे त्याच्यामध्ये याची टरफलं तरंगू लागतात. यासाठी या पद्धतीने डाळ अगदी स्वच्छ निवडून घ्यायची आहे. ही डाळ विकतची नाही, घरी बनवलेली गावरान हरभऱ्याची ही डाळ आहे. विकतची डाळ असेल तरीसुद्धा तुम्हाला ती स्वच्छ या पद्धतीने निवडून घ्यायची आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये ही डाळ तुम्हाला थोडीशी वेगळी दिसत असेल, कारण ही घरची गावरान हरभऱ्याची डाळ आहे. तर याच पद्धतीने आपण विकतची असेल घरची असेल तरीसुद्धा डाळ अगदी छान निवडून घ्यायची आहे. सर्व डाळ या ठिकाणी निवडून झालेली आहे. आता ही मी थोडीशी पाकडून घेणार आहे, कारण हरभऱ्याची याच्यामध्ये टरफर राहिलेली असतात. तर अगदी छोट्या छोट्या टिप्स देत आहे, कारण जे नऊ शिके असतील, पहिल्यांदा पुरणपोळीचा जर स्वयंपाक तयार करत असतील तर त्यांचासुद्धा स्वयंपाक अगदी छान पहिल्याच वेळी परफेक्ट व्हावा एवढाच छोटासा प्रयत्न आहे. तर या ठिकाणी सर्व डाळ निवडून झालेली आहे, अगदी स्वच्छ केलेले आहे, पाहू शकता. आता ही डाळ आपण कुकरमध्ये शिजण्यासाठी ठेवणार आहोत. सर्व डाळ आता कुकरमध्ये काढून घेते. डाळ कुकरमध्ये काढल्यानंतर भरपूर असं पाणी घालून दोन वेळा ही डाळ आपण धुवून घेणार आहोत. घरची आहे तरीसुद्धा मी धुवून घेणार आहे, याला किडू नये म्हणून पावडर वगैरे काहीही लावलेलं नाही, तरीसुद्धा ही मी धुवून घेणार आहे. विकतची डाळ असेल तर जरूर आवर्जून दोन वेळा या पद्धतीने चोळून चोळून डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण डाळ किडू नये यासाठी त्याच्यावरती बोरॅक पावडर वापरलेली असते किंवा औषध लावलेलं असतं. तर डाळ दोन वेळा स्वच्छ धुतल्यानंतर डाळीमध्ये भरपूर असं पाणी ओतलेलं आहे, जेणेकरून डाळ छान मऊसूद शिजली पाहिजे. डाळ ओतू जाऊ नये, परफेक्ट अशी शिजावी यासाठी याच्यामध्ये थोडीशी हळद आणि तेल घातलेलं आहे. झाकण बंद करूयात आणि कुकरला तीन ते चार शिट्ट्या करून घेऊयात.
आता आपण गुबगुबीत आणि तिप्पट पुरण भरलं तरी पोळी फुटू नये यासाठी पीठ कसं मळायचं ते पाहूया. एक ट्रिक तुम्हाला छोटीशी सांगणार आहे. तर या ठिकाणी आपण ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये चाळण ठेवलेली आहे. चाळणीमध्ये गच्च दोन वाट्या भरून गव्हाचं पीठ काढून घेतलेलं आहे. पीठ चाळून घेतलं तर गव्हाच्या पिठातील कोंडा या पद्धतीने बाजूला होतो. मैद्याच्या चाळणीने हे पीठ चाळून घेतलेलं आहे. आता चाळलेलं पीठ एका छोट्या गमेल्यामध्ये काढून घेत आहे. खोलगट भांड्यामध्ये काढलं की आपल्याला छान असं पीठ व्यवस्थित मळता येतं. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूयात. या ठिकाणी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, कारण काय होतं पुरणाच्या पोळीला छान असा रंग येण्यासाठी आपण पाण्यामध्ये हळद टाकलेली आहे. पीठ आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता याच्यामध्ये थोडं थोडं हे पाणी घालून छान अशी कणिक मळून घ्यायची आहे. खूप जास्त सैलसर न मळता अगदी छान अशी घट्टसर कणिक मळलेली आहे. चपातीपेक्षा थोडीशी घट्टसर कणिक मळायची आहे. झालेली आहे आणि फक्त पाण्याला छान असा हलकासा पिवसर रंग आलेला आहे. त्यामुळे हळद डायरेक्ट पिठामध्ये न टाकता पाण्यामध्ये मिक्स करूनच पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता ही कणिक आपण एखाद्या सुती रुमालामध्ये कपड्यामध्ये या पद्धतीने बांधून ठेवायची आहे आणि याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालून ही कणिक आपण आता भिजण्यासाठी अशीच ठेवणार आहोत एक दीड तासांसाठी साईडला. कुकरला तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर बंद केलेला होता. आता थोडासा थंड झाल्यानंतर झाकण काढलेलं आहे. डाळ आपली छान परफेक्ट अशी मऊसूत शिजलेली आहे. विकतची डाळ असेल तर एखाद दुसरी शिट्टी तुम्हाला जास्त करावी लागेल. तर तुमच्या कुकरमध्ये किती शिट्ट्या केल्यानंतर डाळ शिजते त्याप्रमाणे तुम्ही कुकरला शिट्ट्या करून घ्या. आता katachi Amati आपण बनवणार आहोत, त्यासाठी येळ कसा काढायचा हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे, जेणेकरून जे नवशिके असतील त्यांनासुद्धा ही katachi Amati कशी परफेक्ट बनवायची अगदी चविष्ट ते आज आपण डिटेलमध्ये बघूयात. तर गॅसवरती एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम करून घेतलेलं आहे. हे गरम गरम पाणी आपल्याला या डाळीमध्ये घालायचं आहे आणि हाय फ्लेमवरती या डाळीला छान अशी आपण उकळी काढून घेऊयात. डाळ आपण पूर्ण गळेपर्यंत शिजवलेली नाही, छान मऊसूत शिजवून घेतलेली आहे. katachi Amati जर बनवायची असेल तर पूर्ण डाळ पू गळेपर्यंत शिजवायची नाही. तर या ठिकाणी आपण डाळीला छान उकळी आल्यानंतर पाच ते सात मिनिट भरपूर पाणी घालून ही डाळ या पाण्यामध्ये परत एकदा शिजवायची आहे. असं केल्यामुळे जो जी katachi Amati आहे ती चवीला अगदी भन्नाट लागते, कारण हरभऱ्याच्या डाळीची चव या पाण्यामध्ये उतरते, अगदी छान चविष्ट अशी तयार होते. तर बघू शकता डाळ आपण याच्यामध्ये सात ते दहा मिनिटं शिजवून घेतली मीडियम फ्लेमवरती आणि छान असा या ठिकाणी आपल्याला येळ तयार झालेला आहे. आता या ठिकाणी आपण एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावरती चाळण ठेवलेली आहे आणि ही कुकरमधील डाळ सर्व या चाळणीवरती आपल्याला नितळण्यासाठी ठेवायची आहे. खूप जास्त डाळ या ठिकाणी गळलेली सुद्धा नाही, बघू शकता तुम्ही.
तर या ठिकाणी आपण katachi Amati चविष्ट होण्यासाठी डाळीपासून येळ कसा काढायचा किंवा कट कसा काढायचा ते पाहिलेलं आहे. आता डाळ छान अशी नितळलेली आहे, तुम्ही बघू शकता. जे डाळीचं पाणी आहे याला येळ म्हणलं जातं काही ठिकाणी, काही जण याला कटसुद्धा म्हणतात. तर हा छान असा परफेक्ट तयार झालेला आहे. हा आता आपण साईडला ठेवूयात आणि या डाळीतील थोडीशी शिजलेली डाळ मी साईडला काढणार आहे, कारण जर आपल्याला घट्ट katachi Amati जर बनवायची असेल तर आपल्याला थोडीशी डाळ लागणार आहे. आता कमी वेळात पुरण कसं बनवायचं ते तुम्हाला शिकवणार आहे. आजच्या या रेसिपीमध्ये तुमचा वेळही वाचवणार आहे आणि मेहनतसुद्धा वाचवणार आहे. तर सर्व चाळणीतील डाळ आता कढईमध्ये काढून घेतलेली आहे. डायरेक्ट आपण गॅसवरती न ठेवता स्मॅशरने या पद्धतीने छान स्मॅश करायचे आहे. मिक्सरला पुरण न करता, पुरण यंत्रामध्ये किंवा चाळणीमध्ये पुरण बारीक न करता अगदी कमी वेळात पुरण कसं बनवायचं ते आज तुम्हाला मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर स्मॅशरने या पद्धतीने डाळ छान अशी आपल्याला स्मॅश करून घ्यायची आहे. डाळ छान मऊसूद शिजलेली आहे, त्यामुळे अगदी पटकन ही स्मॅश होते. पाहू शकता स्मॅशरने अगदी दोन मिनिटच ही स्मॅश केलेली आहे, तर छान अशी एकजीव झालेली आहे. पाहू शकता यामध्ये तुम्हाला डाळींचे कण दिसत नाही. छान असं मऊसूद हे पुरण आपण कोरडंच वाटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये गूळ किती घालायचं ते पाहूया. दोन वाट्या डाळीसाठी बरेच जण दोन वाट्या गूळ घालतात, पण मी थोडासा कमी गूळ घालणार आहे, कारण घरात अशी मंडळी आहेत त्यांना जास्त गोड puranachi poli आवडत नाही. तर एवढ्यामध्ये अगदी छान परफेक्ट असं गोड होतं, पण गोड जास्त पुरणपोळी तुम्हाला आवडत असेल, दुधासोबत खाणार असाल तर तुम्ही याच्यामध्ये करेक्ट दोन वाट्या गूळ घाला. जास्त गोडही होत नाही आणि जास्त कमी पानचटही आपली puranachi poli तयार होत नाही. तर अगदी परफेक्ट असं गोडाचं प्रमाण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. गूळ आता बघू शकता डाळ अगदी हलकीशी कोमट आहे आणि याच्यामध्येच आपण जर गूळ घातला तर तो डाळीसोबत अगदी छान एकजीव होतो आणि पुरण छान मौसूद असं आपलं तयार होतं. तर स्मॅशरने स्मॅश केल्यामुळे आपली मेहनत वाचते, वेळ वाचतो आणि पट झटपट असा आपला पुरणाचा स्वयंपाक तयार होण्यासाठी मदत होते. तर आपला पुरणपोळीचा स्वयंपाक करताना जास्त वेळ आपला पुरणाची डाळ शिजवण्यासाठी आणि पुरण करण्यामध्ये जातो. तर याच्यामध्ये जर आपला वेळ वाचला तर आपला पुरणपोळीचा स्वयंपाक झटपट आणि कमी वेळामध्ये कमी मेहनतीत तयार होण्यासाठी मदत होते. तर बघू शकता डाळ गरम होती, याच्यामध्ये गूळ घातल्यामुळे डाळ थोडीशी तुम्हाला पातळ सैलसर झाल्यासारखी दिसते, पण खूप जास्त प्रमाणात त्याला पाणी सुटलेलं नाही. जर आपण डायरेक्ट डाळ नितळून घेतली चाळणीतील आणि कढईमध्ये काढली आणि त्याच्यामध्ये लगेचच गूळ घातला तर गूळ भरपूर पाणी सोडतो आणि आपलं पुरण हे खूप जास्त पातळ होतं आणि हे शिजवण्यासाठी आपल्याला जवळपास पंधरा ते वीस मिनिट लागतात परफेक्ट असं पुरण तयार करण्यासाठी. तर या पद्धतीने केलं तर ते पाच ते सात मिनिटांमध्ये तुमचं अगदी झटपट पुरण तयार होतं, वेळ वाचतो, मेहनत वाचते.
तर पाहू शकता अगदी छान मौसूद असं हे पुरण दिसत आहे. गूळ घालताना मी सेंद्रिय गूळ घातलेला आहे, त्यामुळं या पुरणाचा रंग तुम्हाला हलकासा काळपट आल्यासारखा दिसून येत असेल. साधा गूळ जरी वापरला तरी सुद्धा चालणार आहे. मी केमिकल विरहित सेंद्रिय गूळ घातलेला आहे. आता आपण स्मॅशर साईडला काढून घेऊयात आणि हे पुरण थोडंसं आता परतून घेऊयात. साधारणतः चार मिनिट झालेले आहेत. हे पुरण मी गॅसवरती ठेवलेलं आहे त्याला. आता गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि हे पुरण छान असं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये पुरण आपलं बनवून तयार होतं. पण पुरण न सोडता छान या पद्धतीने एकसारखं हलवायचं आहे, नाहीतर काय होतं बऱ्याचदा पुरण आपण तसंच ठेवतो आणि ते तळाला लागतं आणि करपट असा पुरणाच्या पुरणाला वास येऊ लागतो. यासाठी बिलकुल हे न सोडता या पद्धतीने छान उलटणाच्या साहाय्याने एकसारखं हलवायचं आहे. तर बघू शकता पुरण छान असं घट्टसर झालेलं आहे, कढई सोडू लागलेला आहे, छान असा याचा गोळा तयार होऊ लागलेला आहे. आता फक्त दोन मिनिट हे पुरण आपण शिजवून घेऊयात. उलटण या पद्धतीने टाकून ठेवायचं आहे. बघू शकता उलटण चमचा जर ठेवला तर तो पडत नाही. तर यावरून तुम्ही ओळखू शकता की पुरण छान असं परफेक्ट तयार झालेलं आहे. पण अजून एक मिनिटभर मी याला छान असं परतून घेणार आहे. अजून एक मेथड मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. या पद्धतीने थोडंसं पुरण हातावरती घेऊन त्याचा गोळा करून पाहायचा तर बिलकुल पुरण हाताला चिकटत नाहीये. छान अशी याची मौसूद गोळी तयार झालेली आहे. छान असा याचा लाडू तयार होत आहे, बघू शकता तुम्ही. आणि याला चिरासुद्धा जात नाहीयेत. छान असं मौसूद असं पुरण आपलं मिक्सरला न दळता, चाळणीवरती न करता, अगदी छान पुरण यंत्रात न करता छान मौसूद असं पुरण तयार झालेलं आहे. आता या पुरणाला छान अशी चव येण्यासाठी आणि पुरणपोळी पचायला हलकी होण्यासाठी याच्यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं आहे आणि सर्वात शेवटी थोडंसं जायफळ किसून घालत आहे. जायफळ, सुंठ, वेलचीची एकत्र पावडर जरी तुम्ही घातली तरीसुद्धा चालेल, पण पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये पुरणामध्ये थोडंसं जायफळ असेल तर जायफळामुळे काय होतं, पुरणपोळी पचायला हलकीसुद्धा होते. यासाठी थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. तर आज मी फक्त जायफळच किसून घालणार आहे. छान असं दोन्ही मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी आपलं परफेक्ट असं पुरण तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे पुरण पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर पुरण कमी वेळात कसं बनवायचं ते आज शेअर केलेलं आहे. कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा. हे पुरण कोरडं खाण्यासाठी सुद्धा खूप भन्नाट लागतं. घरभर छान असा सुगंध या पुरणाचा दरवळत आहे. तर आत्ताच मुलगा शाळेतून आलेला आहे, त्याने लगेच विचारलं, आई puranachi poli बनवत आहेस का, मला थोडंसं पुरण खाण्यासाठी. पुरण बनवण्यासाठी या ठिकाणी आपण एक वाटीभर तुरीची डाळ घेतलेली आहे. ही कुकरच्या भांड्यामध्ये काढून दोन वेळा स्वच्छ धुवून घेऊयात.
आता याच्यामधलं पाणी काढलं, दुसरं पाणी घालून भरपूर असं पाणी घालायचं आहे. एक वाटी डाळ असेल तर साधारणतः एक वाटीच आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर विना फोडणीचं आहे तर शिजतानाच याच्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, थोडीशी हळद आणि डाळ ओतू नये, ओतू जाऊ नये यासाठी आपण याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालतो. तेलाऐवजी तूप घातलं तरीसुद्धा चालेल. आता वरणाला छान अशी चव येण्यासाठी मी याच्यामध्ये थोडेसे मेथीचे दाणे घालणार आहे, त्यामुळे वरणाला छान चव येते. खडा हिंगसुद्धा याच्यामध्ये घातला जातो, पण घरामध्ये सध्या खडा हिंग शिल्लक नाही, यासाठी मी घातलेला नाहीये. मिक्स करून घेऊयात. आता आपण katachi Amati बनवण्यासाठी मसाला तयार करून घेऊयात. मध्यम आकाराचा कांदा गॅसवरती लो फ्लेमवरती मंद आचेवर छान असा फिरवून फिरवून भाजून घ्यायचा आहे चिमट्याच्या साहाय्याने. तर गावाकडे गावरान पद्धतीने katachi Amati बनवताना चुलीमध्ये आरावरती हा कांदा छान असा भाजून घेतला जातो. तर आपण त्याच पद्धतीने आज मसाला तयार करून गावरान झणझणीत katachi Amati चमचमीत आणि चविष्ट अशी बनवणार आहोत. कांदा भाजून झालेला आहे, काढून घेऊयात. यानंतर सुकं खोबरं घेतलेलं आहे, हे सुद्धा या पद्धतीने छान असं भाजून घ्यायचं आहे. आज आपण काळा मसाला बनवून छान असा स्मोकी फ्लेवरची katachi Amati बनवणार आहोत, जशी गावाकडे बनवली जाते अगदी तशीच. खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे, काढून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, भाजून घेतलेला कांदा छान असा थंड करून घेतला आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत, तो घातलेला आहे. आलं आणि कढीपत्त्याची चार ते पाच पानं घालूया, जेणेकरून वाटणाला छान चव येते आणि मुलंसुद्धा कढीपत्ता खात नाहीत तर या पद्धतीने त्यांच्यासुद्धा शरीरामध्ये कढीपत्ता जातो. भाजलेल्या खोबऱ्याचे सुद्धा तुकडे करून घेतलेले आहेत. भरपूर अशी कोथिंबीर देठांसहित घातलत आहे, बघू शकता. तर पाणी न घालता याचं छान असं वाटण आपण तयार करून घेणार आहोत. थोडेसे वाटणात मी जिरे पण घालते, अगदी थोडे घालायचे आहेत, त्यामुळे वाटणाला छान चव येते. सुरुवातीला पाणी न घालता बारीक करायचं आहे आणि गरज वाटली तर अगदी थोडंसं पाणी घालून छान असं याचं बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे या पद्धतीने. आता हे तयार केलेलं वाटण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण जी शिजलेली डाळ ठेवलेली होती ती या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान अशी बारीक करून घेऊयात. यामुळे काय होतं, आमटी आपल्याला घट्ट बनवायची असेल तर आपल्याला परत येळ तयार करण्याची गरज नाही, तर ही डाळ टाकली तर आमटी आपल्याला वाढवताही येते किंवा घट्टसर हवी असेल तर घट्टसुद्धा बनवता येते. तर पाणी न घालता ही डाळ आपण छान अशी मिक्सरला बारीक करून घेतली.
आता गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली होती, याच्यामध्ये तेल घालूया. katachi Amati आहे तर थोडंसं तेल जास्तीचं घातलेलं आहे. मसाला तरी छान व्यवस्थित भाजला गेला पाहिजे आणि आमटीला सुद्धा थोडासा कट दिसला पाहिजे. तर अर्धा चमचा आपण याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की लगेचच अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरेसुद्धा छान फुललेले आहेत. सहा ते सात लस कढीपत्त्याची पानं घालूयात. लसणाच्या पाकळ्या छान असे या पद्धतीने खलबत्त्यामध्ये थोड्याशा टेचून घेतलेल्या आहेत. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या या पद्धतीने फोडणीमध्ये घालायच्या, त्यामुळे आमटीला छान चव येते. जो मसाला आपण बारीक केलेला आहे आणि प्लेटमध्ये काढून ठेवलेला होता तो सर्व मसाला मी घालत आहे, बघू शकता. मीडियम फ्लेमवरती ही छान अशी फोडणी आपल्याला आमटीसाठी तयार करायची आहे. हाय फ्लेम ठेवू नका, नाहीतर मसाला करपण्याची शक्यता असते. तर या पद्धतीने पळीच्या साह्याने हा मसाला आपण छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. बघू शकता मसाल्याला तेल छान सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा लाल मिर्च पावडर घालत आहे, जेणेकरून आमटीला छान असा रंग येईल. आणि घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे दीड चमचा आणि अर्धा चमचा गरम मसाला घालत आहे. आमटी थोडीशी झणझणीत आपण बनवणार आहोत, यासाठी हे मसाले घातलेले आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडासा हिंग घालत आहे. आता हे सर्व मसाले आपण छान तेलामध्ये परतून घेऊयात. लाल मिर्च पावडरऐवजी तुम्ही घरगुती कांदा लसूण मसाला वापरत अस वापरला तरीसुद्धा चालेल. कांदा लसूण मसाला नसेल तर फक्त लाल मिर्च पावडर वापरली तरीसुद्धा चालेल, कारण आपण हा सगळं वाटण तयार केलेलंच आहे. तर छान असा सर्व मसाला आपण परतून घेतला एक ते दीड मिनिट मंद आचेवर. आता आपण जो डाळीचा येळ काढलेला होता तो याच्यामध्ये घालूयात, मिक्स करून घेऊयात. अगदी सुंदर अशी या ठिकाणी आमटी आपली दिसत आहे. आता याच्यामध्ये जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पुरण बारीक केलेलं होतं ते घालणार आहे. तुम्हाला किती घट्ट पातळ आमटी आवडते त्या पद्धतीने तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटलेली शिजवलेली डाळ घालू शकता. तर थोडीशी घट्टसर आमटी मी बनवणार आहे आणि थोडीशी आमटी मी वाढवणार सुद्धा आहे, कारण आमच्याकडे katachi Amati आणि भात खूप आवडीने खाल्ला जातो. यासाठी थोडी जास्त मी आमटी बनवणार आहे, कारण माझ्या मुलाला आणि मिस्टरांना ही आमटी खूप आवडते.
तर पाणी घालताना थंड पाणी न घालता गरमच पाणी या आमटीमध्ये घालायचं आहे, जेणेकरून आमटीची चव बिघडणार नाही आणि आमटीला कटसुद्धा छान येईल. यासाठी थंड पाण्याचा वापर न करता आमटी जर तुम्हाला वाढवायची असेल पुरण घातल्यानंतर तर याच्यामध्ये गरमच पाण्याचा वापर करायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा मी थोडंसं गरम पाणी घालते आणि हे मिक्सरचं भांडंसुद्धा छान असं स्वच्छ करून या ही डाळ वाया न घालवता ही आमटीमध्येच मी ओतणार आहे. किती सुंदर या ठिकाणी आमटीला रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. परफेक्ट. जरी आत्ता थोडीशी तुम्हाला ही आमटी पातळ दिसत असली, katachi Amati, याला यळाची आमटी, येळवण्याची आमटी असं सुद्धा म्हटलं जातं. तर जशी ही शिजेल तशी ती अजून थोडीशी दाटसर होऊ लागेल. घट्ट पातळ जशी तुम्हाला आवडते खाण्यासाठी त्या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी घाला. चवीप्रमाणे आता मीठ घातलेलं आहे. आत्ताच याला अगदी सुंदर कट आलेला आहे. आता थोडासा आमसूल घालत आहे. आमसूल घालण्याचं कारण म्हणजे आमटीला चव तर छान येतेच, पण माझी आजी थोडासा आमसूल याच्यामध्ये घालायची, कारण katachi Amati खाल्ल्यानंतर थोडीशी तिखट असते आणि तेलकटसुद्धा असते, त्यामुळे बऱ्याच जणांना ही आमटी आवडते. त्यामुळं आवडते म्हणून भातासोबत, पुरणाच्या पोळीसोबत आवडीने खातात आणि थोडी नेहमीपेक्षा थोडीशी जास्त खाल्ली जाते आमच्या भागामध्ये, तर ही आमटी पिण्याची पितातसुद्धा. तर ही खाल्ल्यानंतर पित्ताचा त्रास होणे, जळजळ होणे यासाठी याच्यामध्ये थोडासा आमसूल घातला जातो. तर तुम्हीसुद्धा कधी आमसूल आमटीमध्ये घातला नसाल तर नक्की घालून पहा, आमटीला अगदी छान चव येते. तर ही आमटी आपण थोडीशी उकळून घेऊया. दोन ते तीन मिनिट छान अशी ही मंद आचेवर शिजवूयात. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे, जेणेकरून आमटीचा कट उडून जात नाही किंवा याच्यावरचं तेल उडून जात नाही. आत्ताच या आमटीवरती किती सुंदर असा कट दिसू लागलेला आहे, तुम्ही बघू शकता, मस्तच दिसत आहे. आमटी या ठिकाणी तयार झालेली आहे. दोन ते तीन मिनिट छान मंद आचेवर शिजवून घेतली. आता गॅस बंद करून हे आता साईडला ठेवत आहे. याच्यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. डाळ भाताचा कुकरसुद्धा छान थंड झालेला आहे. आता बिना फोडणीचं वरण कसं बनवायचं ते पाहूयात. डाळ छान अशी मऊसूद शिजलेली आहे, ही आता एका पातेल्यामध्ये काढून घेऊयात. छान मऊ लुसलुशीत अशी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता चमच्याच्या साहाय्याने ही छान अशी घोटून घेऊयात. डाळ घोटल्यानंतर कुकरच्या भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे, हे पाणी घालूया. हे वरण रेग्युलरच्या वरणाप्रमाणे खूप जास्त असं पातळ नसतं, थोडंसं घट्टसरच असतं. मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर या पद्धतीने दिसत आहे. खूप जास्त याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, थोडंसं अर्धी वाटीच मी पाणी घातलेलं होतं. आता हे पातेलं आपण गॅसवरती ठेवायचं आहे. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया.
आणि वरणाला छान अशी चव येण्यासाठी एक चमचाभर तूप घालत आहे. मिक्स करून घेऊयात आणि या वरणाला फक्त एक आपल्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. खूप जास्त वेळाला शिजवायचं नाही. अगदी परफेक्ट असं हे झटपट बिना फोडणीचं वरण तयार होतं. खाण्यासाठी अगदी छान तुपट लागतं. तोंडाला चव नसेल तर छान अशी चव येते. वरणाला छान अशी उकळी आलेली आहे. बघू शकता परफेक्ट असं बिना फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. मऊ भातासोबत हे वरण खाण्यासाठी खूप छान लागतं. काही ठिकाणी katachi Amati आणि थोडंसं वरण असं मिक्ससुद्धा खातात. कोणी कोणी भातासोबत खातं. तर वरण तयार झालेलं आहे. सर्वात शेवटी कोथिंबीर घातलेली आहे. आता गॅस बंद करूया. परफेक्ट असं बिना फोडणीचं वरण या ठिकाणी खाण्यासाठी तयार झालेलं आहे. आता आपण gulvani कसं बनवायचं ते पाहूया. छोटं पातेलं घेतलेलं आहे. याच्यामध्ये दोन वाट्या पाणी काढून घेतलेलं आहे. पाव वाटी बारीक चिरलेला गूळ घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. आता हे पातेलं गॅसवरती ठेवूयात. गॅसवरती ठेवल्यानंतर गूळ विरघळेपर्यंत चमच्याच्या साहाय्याने हे पाणी असं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून गूळ तळाला लागणार नाही. याला फक्त एक उकळी काढायची आहे की आपलं gulvani तयार होतं. पूर्वी लोक दुधासोबत पोळी न खाता या गुळवणीसोबतच पोळी खात होते. तर काहींना आमटीसोबत आवडते, काहींना दुधासोबत, तर काहींना गुळवणीसोबत. आता उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद केलेला आहे. हे गुळवणीचं पातेलं खाली घेतलेलं आहे. आता gulvani कसं सर्व करायचं असतं ते तुम्हाला सांगते. तर वाटीमध्ये या पद्धतीने gulvani गाळून घ्यायचं आहे आणि कोणाला जास्त दूध घातलेलं gulvani आवडतं, कोणाला कमी दूध घातलेलं. आता वरून याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. कधीही सगळ्या गुळवणीमध्ये दूध घालायचं नाही, नाहीतर काय होतं, हे गुळवणीचं पातेलं ज्यावेळेस आपण जेवायला वाढणार आहे त्यावेळेस परत गरम करण्यासाठी ठेवलं तर दूध आणि गूळ एकत्र असलं की तुम्हा सर्वांना माहीतच आहे दूध फुटण्याची शक्यता असते. यासाठी प्रत्येक वेळेस आपल्याला वाटीमध्ये gulvani गरम करून गाळून घ्यायचं आहे, थोडंसं दूध आणि तूप घालायचं आहे. आता जी कणिक आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती ती छान अशी रेस्ट झालेली आहे. आता काढण्यापूर्वी या पद्धतीने छान असं यातील एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून टाकायचं आहे. पाणी काढून टाकल्यानंतर रुमालातील जी कणिक आहे ती काढून घेऊयात. अशा पद्धतीने थोडीशी घट्टसर भिजवून पाण्यामध्ये भिजत ठेवली की कणिक खूप जास्त वेळ याला तिंबत बसावं लागत नाही. आता याच्यावरती थोडंसं मी तेल घातलेलं आहे आणि एक ते दोन मिनिट छान अशी ही मळून घेऊयात. खूप जास्त वेळ याला तिंबावं लागत नाही जर या पद्धतीने केलं तर. आणि मैदा न घालता छान अशा मऊ लुसलुशीत न फाटणारी आपली puranachi poli तयार होते. तर कणिक जर तुम्ही या पद्धतीने भिजवली तर परफेक्ट अशी दोन दिवस मऊ राहणारी puranachi poli तुमची बनवून तयार होईल. बघू शकता कणिक अगदी सॉफ्ट झालेली आहे, फार वेळ न मळता मऊ लुसलुशीत झालेली आहे.
घेतलेला आहे. पोळपोटाला एखादा सुती रुमाल किंवा कपडा या पद्धतीने बांधून घ्यायचा आहे. आता पुरणपोळीचा उंडा तयार करायचा कसा ते पाहूया. रेग्युलर चपातीसाठी जेवढं पीठ घेतो त्याहीपेक्षा अर्ध पीठ या ठिकाणी घेतलेलं आहे. पीठ हाताला थोडंसं पीठ लावून छान असं हातावरती पातळ असं पसरवून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याची वाटीसुद्धा तयार करू शकता. जेवढी कणिक घेतलेली आहे त्याच्या तिप्पट पुरण घेतलेलं आहे. एका हाताने पुरण असं उंड्यामध्ये सरकवत जायचं आहे आणि दुसऱ्या हाताच्या अंगठ्याने कणिकवरती सरकवायचे आहे आणि पुरण भरल्यानंतर या पद्धतीने उंडा छान असा बंद करायचा आहे. बघू शकता या पद्धतीने जर तुम्ही उंडा बंद केला तर बिलकुल पोळी फुटत नाही, पोळपोटाला सुद्धा चिकटत नाही. परफेक्ट असा उंडा कसा भरायचा ते तुम्हाला आत्ता दाखवलेला आहे. कोरड्या पिठामध्ये या पद्धतीने घोळवून घ्यायचं आहे. हे पीठ मी गव्हाचंच घेतलेलं आहे, पीठ चाळून घेतलेलं आहे. आता पुरण छान असं कडेपर्यंत सरकण्यासाठी उंडा या पद्धतीने पोळपोटावरती ठेवून बोटांच्या साहाय्याने या पद्धतीने पुरण छान असं पसरवून घ्यायचं आहे आणि नंतर दोन्ही बाजूला थोडं थोडं असं पीठ लावून या पद्धतीने थोडंसं बोटांच्या साहाय्यानेच पोळी मोठी करून घ्यायची आहे. आता या पद्धतीने बोटांच्या साहाय्याने पुरण पसरवलं की पुरण छान काटांपर्यंत पसरलं जातं आणि एका बाजूला पुरण आहे दुसऱ्या बाजूला नाही अशी पोळी लागत नाही खाताना, सर्वत्र छान एकसारखं पुरण लागतं. आता पोळी लाटताना सुद्धा मी कशी लाटत आहे बघू शकता, फक्त अंगठ्यामध्ये लाटणं धरलेलं आहे आणि पोळी छान सरकवत आहे आणि थोडंसं अगदी वरून पीठ लावायचं आहे जेणेकरून पोळी छान लाटण्यावरती एकसारखी सरकली जाते. तर पाच बोटामध्ये लाटणं न धरता फक्त अंगठा आणि त्याच्या शेजारील बोटामध्ये लाटणं हलक्या हाताने पकडलेलं आहे आणि पोळी लाटताना मध्यभागी न लाटता कडेने लाटायची, जेणेकरून काठ एकसारखे लाटले जातात आणि नाजूकसर अशी आपली puranachi poli तयार होते. पूर्वी माझी आजी एक म्हण म्हणायची, पोळी पाहावी काटात आणि पोरगी पाहावी टिंबटिंबमध्ये. ही म्हण जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये पूर्ण करून मला कळवा. तर बघू शकता छान पातळ एकसारखी पोळी लाटलेली आहे. पोळी भाजण्यासाठी गॅसवरती तवा गरम करून घेतलेला आहे. तवा छान असा गरम झाल्यानंतर याच्यामध्ये पोळी टाकलेली आहे. मीडियम फ्लेमवरती पोळी भाजायची आहे. छान असे याच्यावरती बबल्स दिसायला लागले की पोळी आपल्याला पलटवून घ्यायची आहे. किती सुंदर पोळी दिसत आहे बघू शकता, छान अशी टम्म फुगत आहे काटांपर्यंत. मस्तच परफेक्ट पोळी आपली तयार झालेली आहे.
पोळी खूप जास्त वेळा पलटायची नाही, तर दोन ते तीन वेळा पलटून छान अशी भाजून घ्यायची. थोडीशी फुगल्यानंतर याला छान असं तेल लावलेलं आहे. तेल तूप काहीही लावू शकता. टमटमीत अशी पोळी फुगलेली आहे, बघू शकता. परफेक्ट तयार झालेली पोळी आता ताटामध्ये काढून घेऊया. पोळीला तेल तूप आवडीप्रमाणे तुम्ही लावू शकता. मस्तच. अजून एक puranachi poli लाटून मी तयार केलेली आहे. puranachi poli भाजताना मीडियम टू हाय फ्लेमवरती भाजा, जेणेकरून छान पोळ्या मऊ लुसलुशीत अशा तयार होतात आणि टम्म अशा फुगतात. पीठ मळताना जर आपण मैद्याचा वापर केला तर गरम असताना पोळी मऊ होत लागते आणि थंड झाल्यानंतर पोळ्या वातड येऊ लागतात. तर यासाठी आपण मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठापासून मऊ लुसलुशीत कुबकुबीत अशी puranachi poli दोन दिवस जरी ठेवली तरी छान याच पद्धतीने मऊसूद राहील अशी बनवलेली आहे. तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.